पहिल्या फेरीतला पहिला सामना सुरू होतोय. नाव सांगा त्यांची. राजन. शरद स्पोर्ट्स क्लब वडगाव मावळ, रवी बापू काळे कबड्डी संघ शिरूर. राजन सरद ना का शरद? सरद.
ए अरे पांढरा.
हा सामना होणार आहे. नाणेफेक होती. नाणेफेकीसाठी दोन्ही संघनायक मैदानात आणि पाहूया नाणेफेक जिंकली वडगाव मावळच्या संघानं. त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी पंच कमिटीमध्ये असणारे बाळासाहेब काशीनाथ जोशी सर, आपलंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलंही स्वागत. आपल्याला विनंती आहे व्यासपीठावर यायचे.
नाही त्या लोक
सामना सुरू होतोय. अतिशय उत्कृष्ट चढाई आणि माघारी चढाई करतोय तो शिरूर संघाचा खेळाडू. वडगाव मावळच्या अंगणामध्ये आणि परत माघारी. मागे खेळाडूंना विनंती, कृपया शांतता राखा. मागे जे खेळाडू बसले त्यांना विनंती, कृपया शांतता राखा. आवाज दे रे बाळू या मागच्या पोरांना.
गौरव, आवाज दे रे त्या पोरांना माग.
अरे
कोण पोर आहेत माग? लांब जा म्हणा ते.
पुढची चढाई रवी बापू काळे संघ शिरूर
तिथलं पुढं.
आणि खोलवर घुसून गडी मारण्याचा प्रयत्न, परंतु बोनस पॉईंट मिळतोय तो शिरूरच्या संघाला आणि एक गुण मिळतोय पकडीचा तो वडगाव मावळ संघाला.
हा ऑनलाईन मच्छिंद्र नाही रे, कॅमेरे नाही लावले.
चढाई करतोय तो वडगाव मावळचा खेळाडू.
माघारी. पुन्हा एकदा रविबापू काळे कबड्डी संघाचा आठ नंबरचा जर्सी घातलेला खेळाडू डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात गडी मारण्याचा प्रयत्न
हम्म कसं दुसरं
आणि उत्कृष्ट block, raider out, bonus point Shirur. Vadgaon Maval संघाचा खेळाडू पाच गड्यांचं क्षेत्ररक्षण.
जावे
अटीतटीची लढत सुरू आहे आणि एक गडी टिपण्यात यशस्वी झालाय तो रविबापू काळे संघाचा खेळाडू. गडी मारल्याचा अपील, परंतु माघारी आणि बोनस पॉइंट मिळतोय तो रविबापू संघाला. आणि पुन्हा एकदा बोनस साठी प्रयत्न बघूया आणि ब्लॉक, रेडर आउट. पुन्हा एकदा शिरूरच्या संघाचा खेळाडू तीन नंबर जर्सी घातलेला खेळाडू चढाई करतोय आणि माघारी. पुन्हा एकदा सात नंबर जर्सी घातलेला वडगाव मावळचा खेळाडू बोनस साठी प्रयत्न आणि माघारी
लय भारी होतं पकडायला.
आणि उत्कृष्ट ब्लॉक आणि दोन गुण मिळतात त्या शिरूरच्या संघाला.
पुन्हा एकदा वडगाव मावळ संघाचा सात नंबर जर्सी घातलेला खेळाडू. उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण, हाताने गडी मारण्याचा प्रयत्न, उत्कृष्ट अशी हालचाल आणि ब्लॉक आणि रेडर आउट. गुण मिळतोय तो शिरूरच्या संघाला. दोन संघांचं दोन खेळाडूंचं क्षेत्ररक्षण. चढाई करतोय तो रवी बापू काळे संघाचा खेळाडू. माघारी. फर्स्ट टाइम आउट मावळ संघ.
तो हात दुखायला लागला. एकदा हे होतं ना ते अंगठे हे लोक बोट दुखायला लागले. नंतर ना ते चांगल्या नाही लागले. हे सुरूवाल्याने मारले आता हे.
सामन्याचा आनंद घेण्यासाठी तांबे पंचक्रोशीतून अनेक नागरिक, खेळाडू या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं स्वागत. मागच्या वर्षी या स्पर्धेचं सुवर्ण महोत्सवी वर्ष पार पडलं आणि या वर्षी आपण एकावन्नावी ही स्पर्धा या ठिकाणी पार पाडत आहोत. तांबे गावाला कबड्डीचा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. मागच्या पन्नास वर्षापासून या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित केली जाते. मागच्या पन्नास पन्नास वर्षापासून वेगवेगळ्या खेळाडूंनी अनेक मैदानं गाजवलेली आहेत. आमचे सहकारी भरत कचरू मडके सर यांची उणीव आम्हाला या ठिकाणी आज निश्चितच भासते. मागच्या वर्षी या स्पर्धेच्या निमित्तानं पूर्ण सूत्र स्पर्धेचं सूत्रसंचालन करण्याची जबाबदारी त्यांनी पार पाडली होती. आज सरांची उणीव आपल्याला भासल्याशिवाय राहत नाही. पुन्हा एकदा शिरूर संघाचा खेळाडू चढाई केली आणि माघारी. मध्यंतर मध्यंतराला गुणफलक शिरूर नऊ नऊ गुण आणि वडगाव मावळ चार गुण, पाच गुणांची आघाडी या सध्या शिरूरकडे आहे. हॅलो, दुसरा पुकार अभिबाबा गोरखडे स्ट्रायकर टाकळेआजी बालाजी प्रतिष्ठान कोथरूड आपल्याला खेळण्यासाठी दुसरा पुकार.
आपल्या या स्पर्धेचं कव्हरेज करण्यासाठी Sahyadricha Kiran या चॅनलचे पत्रकार किरण मस्कर सर हे या ठिकाणी उपस्थित आहेत. उपस्थित या सामन्याचं वार्तांकन करण्याचं काम ते करत आहेत. आपल्याही तांबे ग्रामस्थांच्या वतीनं, प्रवीण भाऊ स्पोर्ट क्लबच्या वतीनं व सर्व खेळाडूंच्या वतीनं मनापासून धन्यवाद. चला लाईन मध्ये आहेत ना मागं?
हॅलो, पहिला पुकार शौर्य सागर दंडवते कबड्डी संघ मलठण, वीर क्रीडा मंडळ पुणे आपल्याला खेळण्यासाठी पहिला पुकार. शौर्य सागर दंडवते कबड्डी संघ मलठण, वीर क्रीडा मंडळ पुणे आपल्याला खेळण्यासाठी पहिला पुकार.
आणि तीन गडी बाद. अतिशय उत्कृष्ट चढाई वडगाव मावळच्या संघाची तीन गुण मिळवण्यात यशस्वी झालेला आहे. आणि पुन्हा एकदा पाहूया, दोन गडी बाद, गुण मिळतात ते शिरूरच्या संघाला.
ए किरण, एकदा राहुलचं नाव घे ना. राहुल, राहुल मडकेकर.
आज या स्पर्धेच्या निमित्तानं माजी खेळाडू कैलासवासी राहुल नामदेव मडके, त्याचप्रमाणे बाळकृष्ण धोंडू मडके, त्याचप्रमाणे प्रवीण भाऊ युवराज जोशी या सर्व खेळाडूंचं स्मरण झाल्याशिवाय राहत नाही. या सर्व खेळाडूंनी तांबे गावच्या कबड्डी स्पर्धेमध्ये मोलाचं योगदान दिलेलं आहे.
प्रसिद्ध गाडा मालक वकील शेठ गणगोटे यांच्याकडून रोख एक हजार रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. मंडळाच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत, धन्यवाद. आणि अपील, एक गडी मारण्याचा प्रयत्न आणि सिंगल पॉइंट. कबड्डीच्या खेळामध्ये गाफील राहून चालत नाही. दुसरा संघ आपल्या आपल्याला मिळालेल्या संधीचा फायदा घेतो. पंचांकडून पुकार. सामना संपायला शेवटचे चार मिनिट. रवी बापू काळे बारा गुण आणि सरद वड सरद संघ वडगाव मावळ नऊ गुण. तीन गुणांची आघाडी ती शिरूरच्या संघाकडं. शेवटच्या चार मिनिटांमध्ये ही आघाडी तोडण्याचं आव्हान वडगाव मावळच्या संघाला पेलावं लागणार आहे. आणि या ठिकाणी
दोन दोन ए अरे दिलाय ना.
दोन गुण मिळत आहेत ते
ए अरे दिलाय बाबा.
खेळाडूंना विनंती आहे, गोंधळ करू नका. खेळाडूंना विनंती आहे, लाईनमन अतिशय उत्कृष्ट कामगिरी करतायत, त्यामुळं खेळाडूंनी त्यांना सहकार्य करायचे. अतिशय अटीतटीचा सामना. शेवटची काही मिनिटं शिल्लक असताना फक्त दोन गुणांची आघाडी आहे ती शिरूरच्या संघाकडं. चला, सामना सुरू होतोय. ज्या खेळाडूंची वजन राहिली आहेत कृपया त्यांना विनंती आहे वजन करून घ्यायची आहेत. खेळाडूंना विनंती आहे, मारुती मंदिराच्या समोर वजनाचं काम सुरू आहे, ज्यांची वजन राहिली असेल त्यांनी वजन करून घ्या. उत्कृष्ट चढाई आणि पकड.
काय नाही झालं दादा, त्याने पाय पिळला.
एक मिनिट, कोणी हात लावू नका, थांबा.
हे पहा, शांतता राखा.
नंतर काय पाय पिळतात का? ए कोच कोच, अरे पडल्यानंतर काय पाय असा हे करतात का? त्यामुळे लागलं त्याला. लय पिळायचा, हा पिळायच्या नादात तो घसरला. त्याचं डोकं खाली होतं तरी त्याची इच्छा होती का अजून काय काय करू दे ते पिळायचं. हा गडे लोन नका घेऊ लोन. रवी बापू काळे
सामना पुन्हा एकदा सुरू होतोय.
मस्त आहे, मस्त मस्त.
एक गडी बाद. अतिशय अटीतटीची लढाई आहे. सुरुवातीला शिरूरचं पारडं पारडं जड होतं, परंतु आता सामन्याला कलाटणी मिळते आणि मावळचा संघ पुन्हा आघाडीवर गेलाय.
आयडिंग त्याला आयडिंग
सामना संपायला अतिशय काही शेवटची मिनिटं.
बाम नाही, आयडिंग बाम लावून त्याला मारतो.
असेल आयोडीन नाही काय?
बॉक्स आहे आतमध्ये नायवाला इथं काय?
मेडिकल किट आहे का? आयोडीन वगैरे?
तिसरा अंतिम पुकार आबूदादा बरखडे स्ट्रायकर्स टाकले आजी बालाजी प्रतिष्ठान कोथरूड आपल्याला खेळण्यासाठी तिसरा अंतिम पुकार.
त्यांचे संपले आता. हा
निलेश मेंढे, निलेश मेंढे, डेटॉल आहे का? दे नाही. सामना पुन्हा सुरू होतोय. अतिशय चुरशीचा सामना. युवा नेते ॲडव्होकेट ललित जोशी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्याला विनंती आहे, कृपया आपण स्टेजवरती यायचे. त्याचप्रमाणे माझे खेळाडू योगेश मडके, आपलं मनापासून स्वागत.
या इकडे, या वरती या. ये ना बाळू, ये लली तिकडे ये ना.
आहे.
अरे आहे ना तू मरून
सागर धर, सागर सागर धर, कोणाला पाहिजे?
इथं का इथं का सागर.
इथे इकडे आण ती खुर्ची.
या स्पर्धेसाठी तुकाराम दादा वाळुंज हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत. त्यांनी या स्पर्धेसाठी दोनशे एकावन्न रुपयाची देणगी दिलेली आहे. आपलं मनपूर्वक आभार.
हे बोनस प्लस पॉइंट पाहिजे दादा. अरे वा वा वा.
उत्कृष्ट चढाई, अतिशय अतितटीची लढाई सुरू आहे. वडगाव मावळ आणि शिरूर दोन्ही नामांकित संघ.
अरे फुल रेड मार, शेवटची एंट्री. एका मिनिटात किती रेड झाले? चौथी रेड आहे.
आपल्या या स्पर्धेसाठी माजी खेळाडू भरत शेठ सयाजी क्षीरसागर हे उपस्थित आहेत, आपलंही स्वागत.
नाही.
त्याचप्रमाणे मारुती नामदेव मिंडे, आपलंही मनापासून स्वागत.
अरे
आणि उत्कृष्ट पकड
ए बाळा थांब बाळा, मॅच संपवली. ए याडा ए याडा.
आणि टाय झालेला आहे सामना. पाच पाच चढाई दरम्यान सामना सुरू होतोय. पहिली चढाई रवी बापू बाळे संघाची वडगाव मावळच्या संघावर. प्रेक्षकांनी नोंद घ्या, पाच चढाया, पाच चढायामध्ये जो संघ विजयी होईल तो विजयी घोषित होईल. आणि दरम्यान पहिल्याच चढाईत गुण मिळतोय तो शिरूरच्या संघाला. पुन्हा एकदा सात नंबरचा वडगाव मावळचा खेळाडू चढाई करतोय शिरूरच्या अंगणामध्ये. उत्कृष्ट अशी चढाई,
अरे
अरे
बोनस पॉइंट.
एक एक गुण.
परत हो जाऊ.
दोन्ही संघांकडे एक एक गुण. दुसरी चढाई शिरूरच्या संघाची. पाच चढाया ज्यावेळेस असतात त्यावेळेस क्रॉस लाईन ही बोनस लाईन असते आणि दोन गुण मिळतात ते शिरूरच्या संघाला. उत्कृष्ट चढाई शिरूरचा, शिरूरची ही दुसरी चढाई, वडगाव मावळ संघाची ही दुसरी चढाई.
एक सिटी नाही वाजत तर बाबा.
उत्कृष्ट अशी चढाई आणि पाहूया दोन गडी बाद, दोन गडी बाद, दोन गुण मिळतात ते. बेशिस्त वर्तन करू नये. ग्रीन कार्ड वडगाव मावळच्या खेळाडूला ग्रीन कार्ड मिळाले. कृपया पंच अतिशय जागरूक आहेत, सक्षम आहेत, त्यामुळे खेळाडूंनी फक्त खेळ दाखवायचा आहे. पुन्हा एकदा तिसरी चढाई घेऊन येतोय तो रविबापू काळे संघाचा तीन नंबरचा जर्सी घातलेला खेळाडू आणि लाथेने गडी मारण्याचा प्रयत्न आणि माघारी बोनस पॉइंट. पुढची चढाई शिरूरच्या संघाची.
अरे थांब बाळा.
अशोक पारधीचं कुटुंब आले बरं का तिथे. अशोक पारधी
अतिशय उत्कृष्ट अशी चढाई, सात नंबरचा खेळाडू
चिम्मा चिम्मा त्याचे बायको पोर सगळी
आणि एक गडी बाद. मावळचा संघ.
कसे आले तिकडं
पुन्हा एकदा अतितटीचा सामना सुरू आहे, गुणसंख्या समान आहे. पुन्हा एकदा चढाई करतोय तो शिरूरच्या संघाचा. मला वाटतं शेवटची चढाई आणि एक गुण मिळतोय तो आणि
मग आता काय
जोशी यांचंही स्वागत.
स्वागत. तो तो याच्यात भारी घातले, काय
सामना सुरू होते, शेवटची चढाई पाहूया
एकच नंबर आली
आणि पकड
मारली भारी त्याची
आणि
पाठवते ना त्यांची.
सहा चार स्कोर. शेवटची चढाई, आठ नंबरचा खेळाडू.
काय धरला तरी काय नाही, पण धरला तरी काय नाही.
आणि दोन गडी बाद, दोन गडी बाद गुण मिळत आहेत ते शिरूरच्या संघाला. आणि वडगाव मावळची शेवटची चढाई आणि अतिशय अटीतटीच्या झालेल्या या सामन्यामध्ये शिरूर शिरूरचा संघ तीन गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन.
तिसरा अंतिम पुकार अभिदादा बनखडे स्ट्रायकर टाकळे बालाजी प्रतिष्ठान पुणे. ताबडतोब मैदानात यायचे. आपल्यासाठी तिसरा अंतिम पुकार.
पाटलाचं नाव आहे.
अशी माफत पोरं लागत लोड असेल.
हा?